नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
सायकलिंग आंतरराष्ट्रीय क्लब Adox India Randonneurs यांनी आयोजित केलेल्या B R M दोनशे किमी सायकलिंग स्पर्धेत रहिमतपूरचे प्रतिष्ठित नागरिक आणि हॉटेल सिल्वर पामचे प्रोप्रायटर Appasaheb More यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. Appasaheb More यांनी हे आव्हानात्मक अंतर केवळ तेरा तास सत्तावीस मिनिटांत पूर्ण करत सुपर रॅन्डोनियर्स या सायकलिंग प्रकारासाठी पात्रता मिळवली आहे. कराड पलूस मनेराजुरी शिरढोण कवठे महाकाळ नागज मार्गे परत कराड असा दोनशे किलोमीटरचा टप्पा त्यांनी अत्यंत दमदारपणे पार केला. त्यांच्या या यशाचे रहिमतपूरसह परिसरात सर्वत्र कौतुक होत असून स्थानिक नागरिक, व्यावसायिक व क्रीडाप्रेमींनी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. Appasaheb More यांच्या या कामगिरीमुळे रहिमतपूर शहराचा क्रीडा क्षेत्रातील मान वाढला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आपले Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास, भविष्य.